नाही. लहानपणी केलेल्या मायेची ऊब मला मिळणार नाही. तुझ्या आठवणी विना माझा एकही दिवस जाणं शक्य नाही. तुझ्या आठवणी विना माझा एकही दिवस जाणं शक्य नाही. मला माझ्या सासरी आता समजून घेणारा असं कोणीच ग नाही. आई, तुझे उपकार आता कधी फिटणार नाही. तुझ्या विना जवळचे असे मला कोणीच नाही. काट्याकुट्यात काम करूनही मला कधी गरिबीची जाणीव होऊ दिली नाही. काट्याकुट्यात काम करूनही कधी गरिबीची जाणीव तू मला होऊन दिली नाही. आई, तुझ्या व्यतिरिक्त माया मला कोणीच ग लावली नाही. आई, तुझ्या व्यतिरिक्त माया ग मला कोणीच लावली नाही. उंबरठा ओलांडताना तुझी माया आई कळलीच नाही. उंबरठा ओलांडताना तुझी माया आई मला कधी कळलीच नाही. ओसांडून वाहणाऱ्या त्या डोळ्यांना मी वळून सुद्धा पाहिले नाही. ओसांडून वाहणाऱ्या त्या डोळ्यांना मी वळून सुद्धा पाहिले नाही. आई, तुझे उपकार कधी फिटणार नाही. तुझ्या विना जवळचे असे मला कोणीच नाही. तुझ्या विना जवळचे असे मला कोणीच नाही. एवढे संस्कार तू the less ना मला, ते आयुष्यभर पुरल्याशिवाय राहणार नाही. एवढे संस्कार the less ना तू मला, ते आयुष्यभर मला पुरल्याशिवाय राहणार नाही. आई, तुझ्या पोरीकडे कोण बोट सुद्धा करणार नाही. आई, तुझ्या पोरीकडे कोण बोट सुद्धा करणार नाही. आई, तुझे उपकार कधी फिटणार नाही. तुझ्या विना जवळचे असे मला कोणीच नाही. तूच माझी पहिली गुरु, अजून कोणीच नाही. तूच माझी पहिली गुरु, अजून कोणीच नाही. आई, तुझ्या जेवणाची चव मला कुठल्या हॉटेलमध्ये आली नाही. आई, तुझ्या जेवणाची चव मला कुठल्या हॉटेलमध्ये आली नाही. आई, तुझ्या साडीची ऊब आत्ताच्या जीन्स मधल्या आईमध्ये नाही. आई, तुझ्या साडीची ऊब आत्ताच्या आईच्या जीन्स मध्ये नाही. आई, तुझे उपकार कधी फिटणार नाही. तुझ्या विना जवळचे असे मला कोणीच नाही. कॉलेजमधून आल्यावर जशी हात फिरवायचीस ना आई, कॉलेजमधून आल्यावर जशी हात फिरवायचीस ना आई, तसं मला आता जॉबवरून आल्यानंतर कोणी पाणी सुद्धा विचारत नाही. कोणी पाणी सुद्धा विचारत नाही. माझ्यासाठी राबराब राबणाऱ्या आईचे मोल मी कधीच करू शकणार नाही. माझ्यासाठी राबराब राबणाऱ्या आईचे मोल मी कधीच करू शकणार नाही. तुझ्या त्या प्रेमाचं अगं मोजमापच नाही. तुझ्या त्या प्रेमाचं अगं मोजमापच नाही. सासरी मला तुला सोडून राहायचं नाही. नकळत झालेल्या माझ्या चुकांना तुझ्या व्यतिरिक्त कोणीच माफ करणार नाही. नकळत झालेल्या माझ्या चुकांना तुझ्या व्यतिरिक्त माफ मला कोणीच करणार नाही. आई, तुझे उपकार कधी फिटणार नाही.
तुझ्या विना जवळचे असे मला कोणीच नाही. आई नसेल तर ही सृष्टीच निर्माण होणार नाही. आई नसेल तर ही सृष्टीच निर्माण होणार नाही. माझा सन्मान, माझं करिअर म्हणून तू कधी घराबाहेर पडलीच नाही. माझा सन्मान, माझं करिअर म्हणून तू कधी घराबाहेर पडलीच नाही. तुझ्या कडेवरती घेऊन फिरलीस ना आम्हाला, तुझे कडेवरती घेऊन फिरलीस ना आम्हाला, हे आजच्या आईच्या नशिबातच नाही. तुझ्या हाताची ती खरखर मला आता आठवणारच नाही. तुझ्या हाताची ती खरखर मला आता आठवणारच नाही. तुझ्या व्यतिरिक्त माझं आई कोणीच दैवत नाही. तुझ्या व्यतिरिक्त आई माझं कोणीच दैवत नाही. नाक गळालं की तुझ्या त्या पदराची ऊब आताच्या रुमालाला नाही. नाक गळालं की त्या पदराची बरोबरी आताच्या रुमालाला नाही. आई, तुझे उपकार कधी फिटणार नाही. तुझ्या विना जवळचे असे कोणीच नाही. तुझ्याबद्दल बोलायला वेळ पुरणार नाही. तुझ्याबद्दल बोलायला मला वेळ पुरणार नाही. आई, तुझ्यापेक्षा अनमोल अशी वाक्यरचनाच नाही. आई, तुझ्यापेक्षा अनमोल अशी वाक्यरचनाच नाही. तुझ्याबद्दल लिहेल एवढी मोठीही कवी नाही. तुझ्याबद्दल लिहेल अशी एवढी मोठी कवीही मी नाही. माझ्या आईला दंडवत प्रणाम करून माझी एवढी कविता संपवते.